नमस्कार, मी अखिल सय्यद S MEDIA या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करतो. राज्य महामार्ग दोनशे त्रेचाळीस वरून धामणगाव येथील रहिवासी मोहम्मद वाजिद मोहम्मद आसिफ हे आपल्या गावी जात असताना पोहरा गावाजवळ असलेले पुलावर एका बिबट्याने त्यांच्या दुचाकीवर हल्ला केला. या दुचाकीचे मोठे नुकसान झाले आहे. मोहम्मद वाजिद मोहम्मद आसिफ देखील जखमी झाले होते. अशावेळी गावातीलच पोस्ट मास्टर व ज्येष्ठ समाजसेवक धारू चव्हाण यांनी धाव घेतली. मोहम्मद वाजिद मोहम्मद आसिफ यांना गावातीलच दवाखान्यात उपचाराकरिता नेले. अशा या धाडसी कार्याला गावातून सर्वीकडे धारू चव्हाण यांची प्रशंसा होत आहे. गेल्या काही आठवड्यात वडूमाता प्रक्षेत्रातील देखील तीन वासरांचा हल्ला करून बिबट्यांनी त्यांना ठार केला. गावात एकच भीती निर्माण झाली आहे की हा बिबट्या गावातच वास्तव्य करत आहे का? सदर बिबट्याची जेरबंद व्हावी अशी गावकऱ्यांची मागणी आहे. या बिबट्याकडे वन विभाग लक्ष देणार का असा एस मीडियाचा सवाल आहे. धन्यवाद.